डोंगराच्या पायथ्याशी एक सुंदर खेडं होतं. त्या खेड्याजवळून एक स्वच्छ थंडगार पाण्याचा ओहोळ वाहत होता. ओहोळावरून जाण्यासाठी गावकऱ्यांनी दोन मोठ्या दगडांवर एक लाकडी फळी ठेवून एक छोटासा पण मजबूत पूल बनवला होता. रोज अनेक प्राणी त्या पुलावरून जात असत. गाई, म्हशी, मेंढ्या, बकऱ्या, कधीकधी तर ससे आणि कुत्रेही. एक सकाळ होती. थंड, शांत, पक्ष्यांच्या किलबिलाटाने वातावरण भरून गेलं होतं. डोंगराच्या वरच्या बाजूने एक काळी तंदुरुस्त बकरी पायऱ्या पायऱ्यांनी खाली उतरू लागली. तिचे खूल आवाज करत होते, टक टक टक. ती पूल ओलांडून दुसऱ्या बाजूच्या हिरवळीत जाऊन ताजी कोवळी पानं खाण्याच्या विचारात होती. त्याचवेळी दुसऱ्या बाजूने, जिथे जंगल दाट होतं, एक पांढरी चपळ बकरी उडी मारत पुलाकडे येत होती. तिच्या अंगावरचा शुभ्र रंग सूर्यप्रकाशात चमकत होता. तिलाही पुलापलीकडच्या टेकडावर जावं असं वाटत होतं, कारण तिथे तिची आवडती झुडुपं होती. पण पूल मात्र अगदी अरुंद, इतका की एका वेळी एकच प्राणी जाऊ शकेल. दोन्ही बकऱ्या पुलाजवळ पोहोचल्या आणि पुलाच्या मध्ये आल्यावर त्यांची नजर एकमेकांवर खिळली. काळी बकरी भुवया उंचावत म्हणाली, एक पांढरी, मी या बाजूला आधी आले, बाजूला हो, मला आधी जाऊ दे. पांढरी बकरी ते कशाला मानणारी? तिने मान हलवत ठामपणे उत्तर दिलं, नाही, तूच मागे हट, मी आधी आले, शिवाय मला खूप घाई आहे. दोन्ही बकऱ्यांनी एकमेकांकडे कडाडून पाहिलं. पुलाखाली पाणी जोरात वाहत होतं. त्याचा घुर घुर असा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. पण हट्टीपणा डोक्यात गेल्यावर दुसरं काही दिसतच नाही. त्या दोघी पुलावर उभा राहून तिऱ्हाईत पाय आपटू लागल्या. काळी बकरी मान खाली वाकवून म्हणाली, मी तुझ्याशी लढू शकते. पांढरीही मागे राहिली नाही. तर चल बघू कोण जिंकतं. आणि मग सुरू झाली त्यांची झुंज. पुलावर उभं राहणंही कठीण. त्या दोघी एकमेकांना ढकलू लागल्या. पुलाखाली ओहोळ वेगाने वाहत होता. दोघींचे पाय घसरू लागले, पण हट्टीपणामुळे त्या हार मानायला तयार नव्हत्या. शेवटी एका जोरदार धक्क्याने दोघींचा तोल गेला. धपाक! दोघीही पाण्यात कोसळल्या. थंड पाणी अंगावर पडताच त्यांचा हट्टीपणा क्षणात नाहीसा झाला. ओल्या चिखलाने भरलेल्या अवस्थेत त्यांनी कशीबशी काठ पकडून वर चढाई केली. बाहेर येताच तर दोघी थरथर कापत एकमेकांकडे पाहू लागल्या. दोघींच्या चेहऱ्यावर आता राग नव्हता, फक्त पश्चाताप.
काळी बकरी बोलली, किती मूर्खपणा केला आपण. जरा एकीने बाजी दिली असती तर दोघीही सुखरूप गेलो असतो. होय, थोडी समजूत वापरली असती तर पाण्यात पडण्याची वेळच आली नसती. चल, पुढच्या वेळी आपण भांडणार नाही. दोघी बकऱ्या मैत्रीपूर्णपणे एकमेकांसोबत हसत हसत ओल्या अंगाने त्यांच्या त्यांच्या दिशेने निघाल्या. शिकवण: हट्टीपणामुळे दोघांचेही नुकसान होते.